नमस्कार, गुड मॉर्निंग. प्रुडंट वृत्तसमूहाच्या आजचा फ्रंट पेज या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, सगळ्यांनाच माहिती आहे की काळ वेगानं बदलतोय, तशी पत्रकारितासुद्धा बदलते आहे. या बदलत्या पत्रकारितेमध्ये <clears throat> सध्या डिजिटल जी पत्रकारिता चालू आहे त्याला अधिक महत्त्व प्राप्त झाले किंवा ती वेगानं पुढं जाते. अशा या डिजिटल युगाच्या काळात प्रुडंट वृत्तसमूहाची <clears throat> जी वर्तमानपत्रं आहेत त्यामध्ये मराठीमध्ये गोवन वार्ता चालतं, इंग्रजीमध्ये the Goan चालतं, कोकणीतून भांगरभूंय चालतं आणि गोव्याच्या शेजारी गोव्याला लागून <clears throat> जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या समूहाचं कोकणसाद नावाचं मराठी वर्तमानपत्र चालतं. या डिजिटल युगात, बदलत्या डिजिटल युगात ज्या पद्धतीनं सगळं बदलत आहे त्या पद्धतीनं आमच्या वृत्तसमूहाच्या चारही वर्तमानपत्रांनीसुद्धा मोठे बदल केलेले आहेत. म्हणजेच दिवसभरात goa असेल, महाराष्ट्र असेल, देश असेल किंवा जग असेल, या प्रत्येक पातळीवरती ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडत असतात या घडामोडी अगदी सकाळपासून ते रात्रीपर्यंत डिजिटल मीडियाची जी माध्यमं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, त्यामध्ये फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, वेबसाईट आहे, अशी जी वेगवेगळी माध्यमं आहेत या वेगवेगळ्या माध्यमांच्या द्वारे आमची चारही वर्तमानपत्र कधी अपडेट असेल, कधी ब्रेकिंग असेल, कधी बिग ब्रेकिंग असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून अगदी क्षणाक्षणाला सेकंदाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतात. ही माध्यमं गोव्यासह जगभरातल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्याचा अगदी एका सेकंदात किंवा काही क्षणात तुम्हाला थोडक्यात आढावा देण्याचं काम, अगदी वेगानं देण्याचं काम ही चारही माध्यमं, ही चारही वर्तमानपत्रं रोज करत असतात. या ज्या घडामोडी असतात या अपडेटच्या माध्यमातून आदल्या दिवशी तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतात, परंतु दुसऱ्या दिवशी याच घडामोडी अगदी विस्तृत पद्धतीनं आणि त्यातली सत्यता लक्षात घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम <clears throat> आमच्या वृत्तसमूहाची ही चारही वर्तमानपत्र दररोज करत असतात. आणि याच घडामोडींचं जे काही विश्लेषण आहे, विस्तृत पद्धतीचं विश्लेषण, म्हणजे आज ज्या फ्रंट पेज आहेत आमच्या चारही वर्तमानपत्रांची, त्या फ्रंट पेजवर कालच्या दिवसभरातल्या नेमक्या कुठल्या महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत या सगळ्या बातम्या या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती प्रेझेंट केलेल्या असतात, सादर केलेल्या असतात. आणि त्याच बातम्यांचं सविस्तर पद्धतीनं आपल्यासमोर विश्लेषण करण्यासाठी आमचा हा विशेष कार्यक्रम ज्याचं नाव आहे आजचा फ्रंट पेज. आता आपण वळूया. कालचा दिवस सगळ्यांनाच माहिती आहे. काल दिवसभरात अगदी सगळ्यात महत्त्वाची घडामोड होती ती कोमुनिदाद संदर्भातली. कोमुनिदादचा विषय गेल्या काही महिन्यांपासून राज्यात गाजतोय. राज्यात साधारण 223 कोमुनिदाद आहेत. या कोमुनिदाद जमिनीवर अनेकांनी घरं बांधलेली आहेत. त्यात कुणी कायदेशीर बांधलेली आहेत, कुणी बेकायदेशीर बांधलेली आहेत. आणि कोर्टानं काही दिवसापूर्वी किंवा काही महिन्यापूर्वी काणकोणच्या कोमुनिदादमधली काही घरं, म्हणजे जी बेकायदा अतिक्रमणं होती, जी बांधकामं होती, ही बांधकामं मोडून टाका असा आदेश दिलेला होता. त्याच वेळेला मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी एक विचार केला की ही जर घरं तिथनं उद्ध्वस्त झाली कोमुनिदादच्या जागेतून किंवा कोमुनिदादच्या जमिनीतून, तर तिथल्या माणसांचे हाल होणार आहेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतलेला होता की कोमुनिदादच्या जागेमध्ये जी घरं आहेत ती घरं कायदेशीर करावी. तसा निर्णय सरकारनं घेतला, मुख्यमंत्र्यांनी घेतला. त्या संदर्भातली प्रक्रियाही सरकारनं चालू केलेली होती. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून त्या संदर्भातले माहिती मागवलेली होती सरकारनं. त्याच्यानंतर सरकारने एक समिती स्थापन केलेली होती की कोमुनिदाद प्रशासनाला या संदर्भात काय वाटतं, त्यांची मतं जाणून घेण्यासाठी एक समिती स्थापन केलेली होती. आणि या समितीनं काल पणजीत कोमुनिदाद परिषद घेतली. या परिषदेला कोमुनिदादचे जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी किंवा नागरिक, राजकारणी या सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली आणि आपापली मतं त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली होती. सरकारनं निर्णय घेतलेला होता की कोमुनिदादच्या जमिनीत जी घरं आहेत ती घरं कायदेशीर करण्याचा. पण या परिषदेत मात्र कोमुनिदादच्या व्यवस्थापनाने किंवा तिथं उपस्थित असलेल्या अनेक नागरिकांनी <clears throat> या निर्णयाला पूर्णपणे विरोध केला. कोमुनिदादच्या जमिनीमधली जी घरं आहेत ती सरकारनं अजिबात कायदेशीर करू नयेत असं ठाम तिथं असलेल्या बहुतांशी लोकांनी मांडलेलं होतं. त्याच्यानंतर काही त्या परिषदेदरम्यान कुणाला आत घेतलं नाही याच्यावरून थोडासा गोंधळही झालेला होता. आता बघूया, त्यांनी मागणी केलेली आहे की घरं नियमित करू नकात म्हणून, पण त्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत. त्या मागण्या नेमक्या त्यांच्या काय आहेत? एकूण 8 मागण्या त्यांनी महत्त्वाच्या केलेल्या आहेत या विषयासंदर्भात. त्यातली पहिली त्यांची मागणी आहे की बेकायदा बांधकामं असतील किंवा बेकायदा अतिक्रमणं असतील ती हटवण्यासाठी सरकारी यंत्रणा सक्रिय करा, पूर्णपणे सक्रिय करा, अशी पहिली मागणी आहे त्यांची. त्यांची दुसरी मागणी आहे की कोमुनिदाद कायदा दुरुस्त करण्यापूर्वी कोमुनिदादला सरकारनं विश्वासात घ्यायला पाहिजे. त्यांची तिसरी मागणी आहे की बेकायदा बांधकाम हटवण्याचे अधिकार जे आहेत ते सरकारनं कोमुनिदाद ॲटर्नीना द्यायला हवेत.
ते असं म्हणतात की कोमुनिदादींच्यावर जे प्रशासक नेमलेले आहेत ते प्रशासकांनी कोमुनिदादमधली जी बेकायदा बांधकामं आहेत किंवा अतिक्रमणं आहेत ती म्हणजे ते हटवत नाहीत आपले अधिकार वापरून, त्यामुळं आम्हाला वारंवार न्यायालयात जावं लागतं. त्यामुळे जे प्रशासक कोमुनिदाद जमिनीतली बेकायदा बांधकामं अतिक्रमणं हटवत नाहीत त्यांच्यावर सरकारनं कारवाई करायला पाहिजे अशा प्रशासकांच्यावर. त्याच्यानंतर पाचवी एक महत्त्वाची त्यांची मागणी आहे. ते म्हणतात की कुळ कायद्यामुळं कोमुनिदादच्या बऱ्याच जमिनी ह्या कुळांच्या ताब्यात गेलेल्या आहेत. त्या शेतीसाठी जर वापरण्यात येत असतील तर ठीक आहे, पण त्या जर पडीक असतील तर त्या जमिनी सरकारनं कोमुनिदादला परत द्यायला हव्यात, अशा पद्धतीची एक त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर ते म्हणतात की कोमुनिदादची जी कागदपत्रं आहेत त्या सगळ्या कागदपत्रांचं डिजिटलायझेशन झालं पाहिजे. नंतर ती त्यांची मागणी आहे की कोमुनिदादच्या ज्या इमारती आहेत किंवा जी कार्यालयं आहेत त्या कार्यालयांची सरकारनं योग्य पद्धतीनं दुरुस्ती करायला हवी, अशा पद्धतीची एक मागणी आहे त्यांची. आणि सगळ्यात महत्त्वाची त्यांची मागणी आहे की कोमुनिदाद सरकारला देराम म्हणजे प्रशासकीय खर्चाचं जे शुल्क असतं ते देतं. काही कोमुनिदादना हे देराम देणं शक्य होत नाही, तर असे देराम देणं ज्या कोमुनिदादना शक्य होत नाही अशांना सुद्धा सरकारनं अनुदान देण्याची जी प्रक्रिया आहे किंवा अनुदान जे सरकार देतं ते मात्र सरकारनं त्यांना कंपल्सरी द्यायला पाहिजे. अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या 8 मागण्या या कालच्या कोमुनिदाद परिषदेमध्ये केलेल्या आहेत. त्याच परिषदेमध्ये ज्या महिला उपस्थित होत्या त्यांचा एक म्हणणं असं होतं महिलांचं की कोमुनिदाद संस्थांच्या व्यवस्थापकीय समितीमध्ये महिलांना वाटा मिळायला पाहिजे. पण या मागणीला, महिलांच्या या मागणीला या परिषदेमध्ये जे उपस्थित होते त्यातल्या अनेकांनी विरोध केला. त्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की कोमुनिदाद ही ग्रामस्थांची संस्था पोर्तुगीज काळापासून सुरू आहे. मुली लग्नानंतर दूर जातात, त्यामुळं त्यांना कोमुनिदादमध्ये सहभागी करून घेतले जात नव्हते त्या काळात सुद्धा. त्याच पद्धतीनं आतासुद्धा महिलांना कोमुनिदादच्या व्यवस्थापकीय समितीमध्ये <clears throat> अजिबात सहभागी करून घेता येणार नाही, अशा पद्धतीचा दावा या परिषदेमध्ये जे उपस्थित होते त्यांनी मांडलेला आहे. त्याच बातमीला जोडून एक दुसरी बातमी, काल कोमुनिदाद परिषदेचं उद्घाटन जे झालेलं होतं ते महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात यांच्या हस्ते झालेलं होतं. आणि बाबूश मोन्सेरातनी सुद्धा तिथं बोलत असताना की सरकारने याच्या अगोदर एक निर्णय घेतलेला होता की तीच बातमी गोवन वार्तानं घेतलेली आहे की अतिक्रमणाच्या तक्रारी एका वर्षात आम्ही निकाली काढू. काही महिन्यापूर्वी सरकारनं निर्णय घेतलेला होता की म्हणजे कोमुनिदादच्या जमिनीवरती जी जी अतिक्रमणं होत आहेत अशा असंख्य तक्रारी सरकारकडे आलेल्या होत्या. त्यामुळं सरकारने एक निर्णय घेतलेला होता की अशा तक्रारी ऐकून घ्यायच्या आणि लवकरात लवकर त्या अतिक्रमणांबाबत निर्णय घ्यायचा, असा एक निर्णय त्यावेळेला सरकारने घेतलेला होता. आणि काल महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी या परिषदेत बोलताना तीच हमी लोकांना दिलेली आहे की अतिक्रमणाच्या तक्रारी आम्ही एका वर्षात योग्य पद्धतीनं निकाली काढू असं म्हणतायत. अशा पद्धतीची ही <clears throat> Goan वार्ता, भांगरभूंय आणि the Goan या आमच्या वृत्तसमूहाच्या तिन्ही वर्तमानपत्रांची काल जी महत्त्वाची घडामोड होती हीच महत्त्वाची बातमी आज आमच्या तिन्ही वर्तमानपत्रांनी पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या बातमीकडे वळूयात.
दुसरी बातमी, अगदी काही वर्षापासून राज्यात फॉर्मेलिनचा एक विषय गाजतो, कारण गोमंतकीयांचं प्रमुख अन्न ही मासळी आहे आणि मासळीत फॉर्मेलिन सापडल्याची घटना काही वर्षापूर्वी घडलेल्या होत्या. त्यावरून राज्यात बराच गोंधळ माजलेला होता. हा विषय विधानसभेच्या अधिवेशनापर्यंत पोहोचला. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये विरोधी आमदारांनी त्यावेळेला सरकारवरती हल्लाबोल चढवलेला होता. असं हे सगळं वातावरण त्यावेळेला पेटलेलं होतं. परंतु आता काल या संदर्भात एक सुनावणी झालेली होती उच्च न्यायालयामध्ये आणि उच्च न्यायालयानं सरळ सरकारला सांगितलेलं आहे की मासळी जी साठवणूक जी होते मासळीची, त्या मासळी साठवण्यासाठी यापुढं फॉर्मेलिनचा वापर अजिबात करता येणार नाही. या संदर्भात सरकारनं 3 आठवड्यात परिपत्रक जारी करावं असा आदेश कालच्या सुनावणीमध्ये न्यायालयानं सरकारला दिलेला आहे. त्याच्यामुळं आणि न्यायालयाने एक स्पष्ट केलेलं आहे की हे परिपत्रक किंवा अधिसूचना जारी केल्याच्या नंतर ज्यांनी मासळी साठवलेली आहे अशा ज्यांच्या साठवलेल्या मासळीमध्ये फॉर्मेलिन सापडेल किंवा जर तशा पद्धतीनं फॉर्मेलिन सापडलं तर त्यांच्यावर तत्काळ कडक कारवाई करण्याचे निर्देशसुद्धा काल उच्च न्यायालयानं राज्य सरकारला कालच्या सुनावणीमध्ये दिलेले आहेत. त्यामुळं इथून पुढच्या काळात मासळीमध्ये मासळी साठवण्यासाठी फॉर्मेलिनचा वापर अजिबात करता येणार नाही हे एक सिद्ध झालेलं आहे. त्याच्यानंतर गोवन वार्तानं अनेक महत्त्वाची बातमी पहिल्या पानावरती आज प्रसिद्ध केलेली आहे. रेती उत्खनन मार्चनंतरच. काही दिवसापूर्वी गोवन वार्तानंच एक बातमी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शापोरा, मांडवी आणि झुआरी या 3 नद्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे, म्हणजे कुठून वाळू निघेल, कुठून काढता येईल. त्यामुळं एका महिन्याभरात पारंपरिक रेती उत्खननाचा जो विषय आहे राज्यातला तो विषय मार्गी लागेल आणि जे स्थानिक किंवा जे स्थानिक नागरिक रेती उत्खनन करतायत किंवा त्यांना परवाने पाहिजे आहेत त्यांना परवाने देण्याची प्रक्रिया एका महिन्यामध्ये सुरू करण्यात येईल अशा पद्धतीचं वक्तव्य मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केलेलं होतं. त्यामुळं रेती उत्खननाचे परवाने मिळवण्यासाठी जे स्थानिक नागरिक उत्सुक होते त्यांना मोठा दिलासा मिळालेला होता. पण त्याच्यानंतर हे करत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं समोर आली की रेती उत्खननाला मान्यता देण्यासाठी जी म्हणजे पर्यावरणीय जे दाखले लागतात ते पर्यावरणीय दाखले ही पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन प्राधिकरण देण्याचं काम करत असतं, पर्यावरणीय दाखले. परंतु हे जे प्राधिकरण आहे या प्राधिकरणाची मुदत 24 नोव्हेंबर 2023 रोजी संपुष्टात आलेली आहे. त्याच्यानंतर पर्यावरण खात्यानं या संदर्भातली प्रक्रिया, प्राधिकरण स्थापन करण्यासंदर्भातली प्रक्रिया अगदी वेगानं सुरू केलेली होती. त्या संदर्भात त्यांनी केंद्रीय पर्यावरण वातावरणीय बदल जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाशी संपर्क साधलेला होता, नामांकनं पाठवलेली होती, अर्ज केलेला होता. परंतु त्यावेळेला मंत्रालयानं त्यामध्ये काही त्रुटी काढून तो अर्ज सरकारला परत पाठवलेला होता खात्याला. त्याच्यावर अभ्यास करून पुन्हा त्यांनी <clears throat> अर्ज सादर केलेला आहे आणि सध्या ही प्रक्रिया चालू आहे. पण जोपर्यंत हे प्राधिकरण स्थापन होणार नाही, अधिसूचित होणार नाही, तोपर्यंत खाण खात्याला शापोरा असेल, मांडवी असेल किंवा झुआरी असेल, या नद्यांच्यामधून जी रेती काढायची आहे कायदेशीररित्या त्याला परवाने देता येणार नाहीत. त्यामुळं ही प्रक्रिया जर गतिमान झाली आणि पुढच्या एका महिन्यात जर हे प्राधिकरण स्थापन झालं तर तरीसुद्धा त्याच्यानंतर प्राधिकरणाला 45 दिवस अधिकार असतो की 45 दिवसात प्राधिकरण रेती उत्खननाला परवानगी द्यायची की नाही याचा निर्णय घेऊ शकतं. त्यामुळं राज्यातलं जे कायदेशीर रेती उत्खननाचा जो विषय आहे तो साधारण मार्च नंतरच सुरू होईल, अशा पद्धतीची एक विशेष बातमी गोवन वार्तानं आजच्या पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो घेऊया एक छोटासा ब्रेक आणि पुन्हा परतूया. पाहत राहा आजचा फ्रंट पेज.
कॉन्ट्रासेप्शन म्हणजे सर्वसामान्यपणे सर्वसामान्य लोकांक कळटा त्या भाशेन जर तुमी सांगचें जाल्यार ताचो अर्थ कितें?
कॉन्ट्रासेप्शन म्हणजे गर्भनिरोधक.
नॅचरल कॉन्ट्रासेप्शन मातशें विस्कटोवन सांगात.
स्वताचे मेन्स्ट्रुअल सायकल अंडरस्टँड करून जे कॉन्ट्रासेप्शन यूज करता ताका नॅचरल कॉन्ट्रासेप्शन म्हणटात.
ओसी पिल्स म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टीव पिल्स.
नवे जनरेशन येयला ते ताका म्हणटा आमी low dose oral contraceptive pills.
Oral contraceptive pills जेन्ना घेतात म्हणजे ज्यो गर्भनिरोधक गुळयो घेतात तेन्ना वेट गेन जाता, म्हणजे वजन वाडटा.
अशें स्टडीचे प्रमाणे पळयल्यार there is no any significant weight gain with oral the newer the low dose oral contraceptive pills.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
Prudent is now in a new avatar. Listen to all your favorite programs now on your favorite platforms. Simply listen to Prudent Podcast, now available on Spotify, Google and Apple Podcast.
नमस्कार, पुन्हा एकदा प्रुडंट वृत्तसमूहाच्या आजचा फ्रंट पेज या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण बघतोय गोवन वार्ताच्या पहिल्या पानावरती फ्रंट पेजवरती ज्या महत्त्वाच्या बातम्या आज प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यांचं विश्लेषण. गोवन वार्तावरती अजून एक अतिशय महत्त्वाची बातमी आज प्रसिद्ध झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून सगळ्यांना माहिती आहे, सूचना सेठ प्रकरण राज्यात अगदी मोठ्या पद्धतीनं गाजतं. गेल्या रविवारी रात्री या सूचना सेठनं एका म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जी माइंडफुल नावाची कंपनी काम करते त्या कंपनीची CEO असेल, मालकीन असेल, संस्थापिका, ही संस्थापिका आहे ती सूचना सेठ. ही सूचना सेठ गेल्या रविवारी आपल्या मुलाला घेऊन गोव्यात आलेली होती आणि गेल्या रविवारी रात्री तिनं आपल्या मुलाचा खून केला अशा पद्धतीचा तिच्यावरती आरोप ठेवलेला आहे. मुलाचा मृतदेह बेंगलोरला कारद्वारे बेंगलोरला घेऊन जात असताना तिला चित्रदुर्ग, कर्नाटकातल्या चित्रदुर्गमध्ये तिला पकडण्यात आलेलं होतं, अटक करण्यात ताब्यात घेतलेलं होतं पोलिसांनी. त्याच्यानंतर तिला goa पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आणि त्यानंतर रविवारी म्हापशातल्या न्यायालयानं, म्हापसा कोर्टानं तिला 6 दिवसांची police कोठडी दिलेली होती. हे प्रकरण सगळ्यांना माहिती आहे. त्या सूचना सेठची police कोठडी काल रविवारी संपलेली आहे आणि हे प्रकरण आता बालकाशी संबंधित आहे, त्यामुळे हे प्रकरण आता बाल न्यायालयापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळं आज सूचना सेठला कळंगूट police हे बाल न्यायालयामध्ये उपस्थित करणार आहेत. बाल न्यायालयात तिला किती दिवसांची कोठडी मिळणार, पुढं काय होणार हे थोड्याच वेळात सगळ्यांच्या समोर स्पष्ट होईल.
याच बातमीमध्ये सूचना सेठचा जो पती आहे व्यंकटरामन, त्यालासुद्धा पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलेलं होतं. तो चौकशीसाठी आला. शनिवारी पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवून घेतलेला होता. त्या जबाबात त्यानं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की बंगलोरच्या म्हणजे त्यांच्यात जी घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होती त्या प्रक्रियेमध्ये बेंगलोरच्या कौटुंबिक न्यायालयाने एक निर्णय घेतलेला होता मुलाचा ताबा कुणाकडे द्यायचा यावरनं. त्यावेळेला न्यायालयानं स्पष्ट केलेलं होतं की प्रत्येक रविवारी सूचनानं आपल्या मुलाला त्याच्या पित्याला म्हणजे व्यंकटरामनची प्रत्येक रविवारी भेट घालून द्यायची. त्यानंतर सूचनानं काही रविवार म्हणजे मुलाची आपल्याशी भेट घालून दिली, पण त्याच्यानंतर 4 रविवार सूचनानं मुलाशी आपली भेट घडवू दिली नाही आणि त्याच्यानंतर 5व्या रविवारी आपल्या मुलाचा खून झाला, अशा पद्धतीचा जबाब व्यंकटरामननं त्यावेळेला कळंगूट पोलिसांच्यामध्ये शनिवारी नोंदवलेला आहे. त्या व्यंकटरामनची सुद्धा आज गोमेकॉमध्ये GMCमध्ये आज त्यांची DNA test करण्यात येणार आहेत. म्हणजे सूचना सेठ प्रकरणात आज महत्त्वाच्या 2 घडामोडी आहेत. ते म्हणजे सूचना सेठला बाल न्यायालयामध्ये सादर करण्यात येणार आहे आणि आजच तिचा पती व्यंकटरामनची DNA test करणार, अशी एक महत्त्वाची बातमी गोवन वार्तानं आज पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली होती. त्यानंतर वळूया आमचा दुसरा पेपर, दुसरं वर्तमानपत्र the Goan. The गोवननं सुद्धा कालची जी महत्त्वाची घडामोड होती कोमुनिदाद परिषदेची, तीच बातमी आजच्या वर्तमानपत्रात लीड केलेली आहे. पण त्यांनी दुसरी एक बातमी महत्त्वाची प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, सरकारनं निर्णय घेतलेला आहे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने की परवरीमध्ये जवळजवळ 650 कोटीच्या उड्डाणपुलाचं काम करायचं आहे. गेल्या वेळेला झुआरीच्या दुसऱ्या लेनच्या उद्घाटनाला ज्यावेळेला नितीन गडकरी आलेले होते केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री, त्यावेळेला नितीन गडकरींनी या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या पुलाचं काम आता लवकरच सुरू होणार. पण या पुलाचं काम सुरू झाल्याच्या नंतर म्हणजे परवरी, पणजी परवरी या भागामध्ये मोठ्या पद्धतीनं वाहतूक कोंडी होत असते आणि जर उड्डाणपुलाचं काम सुरू केलं की त्यानंतर रहदारीचा मोठा प्रश्न इथे निर्माण होणार आहे, वारंवार वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होणार आहे. त्याच्यावरती तोडगा काढण्यासाठी सरकारनं जे अंतर्गत मार्ग आहेत परवरी भागातले पूर्ण, त्या अंतर्गत मार्गांचं रुंदीकरण असेल किंवा तिथले म्हणजे जे धोकादायक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या हटवून तिथली वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचं काम किंवा त्या संदर्भातल्या साधन सुविधा तत्काळ उभारण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि त्यासाठी साधारण 35 कोटींचा खर्च आहे. हे काम लवकर सुरू होणार अशा पद्धतीची एक महत्त्वाची बातमी द गोवननं आज आपल्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर भांगरभूंय, आमचं कोकणीत चालणारं दैनिक भांगरभूंय, काल ज्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या त्यामध्ये मगाशी म्हटल्या पद्धतीनं कोमुनिदादची परिषद असेल, त्याच्यानंतर अतिक्रमणांचा विषय असेल, त्याच्यानंतर कायदेशीर रेतीचा विषय असेल, असे हे जे महत्त्वपूर्ण कालच्या दिवसातले विषय होते जे गोवन वार्तानं आज पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेले आहेत, तेच विषय आज भांगरभूंयच्या पहिल्या पानावरती पूर्णपणे प्रसिद्ध झालेले आहेत.
त्याच्यानंतरचा आमचं वर्तमानपत्र जे सिंधुदुर्गात चालतं, गोव्याच्या सीमेला लागून जे सिंधुदुर्ग आहे तिथले एक लोकप्रिय दैनिक आमचं, त्याचं नाव कोकण साद. काल महाराष्ट्रात एक फार मोठी घटना घडलेली होती. लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर येते, जवळ येते आणि हे घडत असतानाच काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते होते, माजी खासदार राहिलेले आहेत, माजी केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, ते माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये काल प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. कारण लोकसभेमध्ये म्हणजे आता लोकसभा इंडिया आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी महाराष्ट्रातल्या ज्या लोकसभा निवडणुका लढवणार आहेत त्यामध्ये ठाकरे गट असेल, शरद पवार गट असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल आणि congress असेल, हे सगळे संयुक्त आघाडी करून तिथं निवडणूक लढवणार आहेत. आणि जे त्यांच्यामध्ये आता लोकसभेचं जागा वाटपाचा ज्या चर्चा होत आहेत त्या चर्चेमध्ये दक्षिण मुंबईची जी जागा आहे ती त्या जागेवरती शिवसेनेच्या ठाकरे गटानं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटानं दावा केलेला आहे. जर ती जागा ठाकरे गटाला गेली तर तिथं काँग्रेसला जागा मिळणार नाही आणि आपण अजून सत्तेबाहेर राहू किंवा अजून राजकारणातनं बाहेर राहू असं वाटत असल्यामुळं मिलिंद देवरांनी काल शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. कदाचित शिंदे गटाकडून लोकसभेच्या त्या जागेवरती दावा केला जाऊ शकतो आणि तिथं आपल्याला संधी मिळू शकते अशा पद्धतीचा एक विश्वास मिलिंद देवरांना कदाचित असावा, त्याच्यासाठी त्यांनी हा प्रवेश केलेला असावा, अशी एक महत्त्वाची बातमी कोकण साधनं आज आपली फ्रंट पेजवरती लीड बातमी म्हणून आज प्रसिद्ध केलेली आहे. इथे घेऊया पुन्हा एक छोटासा ब्रेक, पुन्हा भेटूया लवकरच. पाहत रहा आजचा front page.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
कर्नाटकाची राजधानी कितें?
कर्नाटकाची राजधानी जयपूर.
मोठ्यान ताळयो जावन तेच्या खातीर, पण आन्सर चुकला. मेल्ल्या म्हशीक डॅश डॅश डॅश.
बाराशे.
कितें चल्ला? आवडटा?
कितें?
खेळपाक?
केव्हा?
आदी पसून खेळटा?
हो. अरे.
चड हुशारक्यो करपाक येयल्ली केव्हा कधी. बरें दिसलें गो तुका ती आवट जाता म्हणून?
दिसलें.
कित्याक ताका प्रायज नाका, तुका प्रायज जाय?
हय.
पंचामृता रायस प्रेझेंट जरा हटके सीझन 2.
नमस्कार, प्रुडंट वृत्त समूहाच्या आजचा फ्रंट पेज या विशेष कार्यक्रमात पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण बघतोय कोकण साद, जे आमचं सिंधुदुर्गामध्ये दैनिक चालतं, त्या कोकण सादनं आजच्या फ्रंट पेजवरती नेमक्या कुठल्या महत्त्वाच्या बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, त्या बातम्या आणि त्या बातम्यांचं विश्लेषण आपण ऐकतोय.
मिलिंद देवरांच्या नंतर त्यांनी सेकंड लीड केलेली आहे जी पहिल्या पानावरती फ्रंट पेजवरती. ती बातमी आहे शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावर उद्या सुनावणीची शक्यता आहे, म्हणजे मंगळवारी सुनावणीची शक्यता आहे. तुम्हाला माहिती आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादीतले जे आमदारांचे गट फुटून गेले, ज्यांनी भाजपबरोबर संधान साधलं आणि भाजपबरोबर संधान साधून या गटाने महाराष्ट्रामध्ये आता सरकार स्थापन केलेलं आहे, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. ज्या वेळेला हे आमदार शिवसेना आणि राष्ट्रवादीमधनं फुटले त्यावेळेला या दोन्ही पक्षांनी या आमदारांना अपात्र करावं अशी मागणी सुप्रीम कोर्टात चालू होती. त्या सुप्रीम कोर्टातली त्यांनी जी अर्ज केलेला होता, जी याचिका दाखल केलेली होती, त्या याचिकेवर उद्या सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची ही बातमी कोकण साधनं आपल्या पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्या अगोदरच गेल्या आठवड्यात एक महत्त्वाची घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेली होती. शिवसेना म्हणजे शिवसेना नेमकी कुणाची, कारण शिवसेनेचे अनेक आमदार हे फुटून जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी एक वेगळा गट केला, त्यांनी तिथं भाजपला समर्थन दिलं आणि आज महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाची शिवसेना आणि भाजपचं सरकार आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ते प्रकरण सभापतींच्यापर्यंत पोहोचलेलं होतं, राहुल नार्वेकरांच्यापर्यंत. त्या प्रकरणावरती म्हणजे शिवसेनेच्या ठाकरे गटानं त्यांच्याकडं याचिका केलेली होती की तो गट म्हणजे त्या गटातल्या आमदारांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची. पण त्याच्यामध्ये ज्या सुनावण्या चालू होत्या त्या अनेक दिवस चालल्या आणि त्याच्यानंतर सभापती जे आहेत, अध्यक्ष आहेत महाराष्ट्र विधानसभेचे राहुल नार्वेकर, त्यांनी गेल्याच आठवड्यात एक मोठा निर्णय घेतला आणि शिवसेना ही शिंदे गटाचीच शिवसेना आहे यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलं. हे शिक्कामोर्तब करत असताना एकनाथ शिंदेने जे राहुल नार्वेकरांनी जे आमदार म्हणजे पक्ष सोडून गेलेले आहेत त्यातल्या कुणालाही अपात्र केलेलं नाही अशा पद्धतीची एक खळबळ घडवणारी, महाराष्ट्राच्याच नाही तर पूर्ण देशाच्या राजकारणामध्ये खळबळ घडवणारी घटना ही गेल्या आठवड्यात महाराष्ट्रामध्ये घडलेली होती. आणि आता शिवसेना आणि राष्ट्रवादीनं आमदार अपात्रता प्रकरणामध्ये जी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे त्याच्यावरची सुनावणी कदाचित उद्या होणार, म्हणजे मंगळवारी होण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीचं वृत्त प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यानंतर कोकण साधनं अनेक महत्त्वाचं वृत्त प्रसिद्ध केलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यापासून मराठा आंदोलन अगदी वेगानं सुरू आहे, अगदी मोठ्या पद्धतीनं भडकलेलं आहे. मराठ्यांना आंदोलन मिळावं अशी मागणी करत जे जे मैदानात नेते उतरलेले आहेत ते अनेक ठिकाणी सभा, आंदोलनं, मोर्चे अशा पद्धतीचे वेगवेगळे हे करत आहेत. कोणत्याही माध्यमातून सरकारकडून मराठ्यांना आरक्षण मिळवून घ्यायचंच या मागणीवरती ते ठाम आहेत, तसा त्यांनी निर्धार केलेला आहे. आणि हेच मराठा आंदोलन म्हणजे मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन मुंबईला 20 तारखेला होणार आहे, 20 जानेवारीला. आणि या आंदोलनामध्ये अधिकाधिक लोकांनी, अधिकाधिक मराठा समाजाच्या लोकांनी सहभागी व्हावं आणि मराठा आरक्षणाच्या मागणीला त्यांनी जोर लावावा अशा पद्धतीची व्यवस्था मराठा आरक्षणाचे त्या आंदोलनामध्ये जे सहभागी आहेत ते नेते करत आहेत. त्यातलेच एक नेते म्हणजे मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब पाटील सराटे ते काल कुडाळमध्ये आलेले होते. त्यांनी कोकण विभागीय परिषदेची काल मिटिंग घेतलेली होती, बैठक घेतलेली होती. या बैठकीमध्ये त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं की मुंबईमध्ये 20 तारखेला जे मराठा आंदोलन आहे त्या मराठा आंदोलनाला कोकणातल्या अधिकाधिक लोकांनी उपस्थित राहावं आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून घेण्यासाठी त्यांनी सरकारवरती दबाव टाकावा किंवा सरकारला ते घेण्यास भाग पाडावं, त्याच्यासाठी अधिकाधिक लोकांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि मुंबईमध्ये यावं अशा पद्धतीचं आवाहन काल त्यांनी तिथं केलेलं होतं. मगाशी सांगितल्या पद्धतीनं कोकण साधना अनेक महत्त्वाचं वृत्त आज पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेलं आहे. ते म्हणजे काल खासदार विनायक राऊत हे काल सावंतवाडीमध्ये होते. त्यांनी एक मिटिंग घेतलेली होती ठाकरे गटा. आता तिथं दोन गट आहेत, एक ठाकरे गट आहे, दुसरा एकनाथ शिंदेंचा गट आहे. खासदार विनायक राऊत हे ठाकरे गटाचे आहेत आणि अगदी भक्कमपणे ते आपल्या पक्षाचा किंवा ठाकरे गटाचा किल्ला राजकीय पटलावरती अगदी भक्कमपणे लढवत आहेत गेल्या काही महिन्यांपासून. त्यांनी काल मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये जे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या ठाकरे गटाच्या जे पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की जे जे गद्दार आहेत, ज्यांनी शिवसेना फोडली, जे भाजपला जाऊन मिळाले आणि ज्यांनी महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं, असे जे गद्दार आहेत त्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी तुम्ही कामाला लागा, अशा पद्धतीचा निर्देश खासदार विनायक राऊतांनी काल ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. कारण आता लोकसभा निवडणूक जवळ येते, पुढच्या 2-3 महिन्यात लोकसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांनी महाराष्ट्रात आपापल्या पद्धतीनं काम सुरू केलेलं आहे. त्यात शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यामधला जो वाद आहे तो वाद म्हणजे ज्यावेळेला एकनाथ शिंदेंनी पक्ष सोडला आमदारांना घेऊन, त्याच्यानंतर तो वाद अगदी मोठ्या पद्धतीनं भडकलेला होता. त्यामुळे ठाकरे गटाचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते वारंवार अशा पद्धतीने शिंदे गटावरती तुटून पडतायत तिथं. आणि आता तर खासदार विनायक राऊतांनी तिथं स्पष्ट सल्ला दिलेला आहे आपल्या पदाधिकाऱ्यांना की गद्दारांना धडा शिकवण्यासाठी कामाला लागा, अशा पद्धतीचं वृत्त कोकण साधनं पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यानंतर आमची नवशक्ती जो आमचा मुंबईत पेपर चालतो महाराष्ट्रात, त्या नवशक्तीच्या पहिल्या पानावरती म्हणजे हेच मिलिंद देवरांचीच बातमी तिथं पण लीड आहे, मेन बातमी आहे. पण दुसरी बातमी त्यांनी केलेली आहे राहुल गांधी, राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा ही राहुल गांधींनी सुरू केलेली आहे. गेल्या वेळेला निवडणुकीच्या आधी त्यांनी भारत जोडो यात्रा <clears throat> आंदोलन केलेलं होतं. अगदी देशभराचा दौरा राहुल गांधींनी वेगवेगळ्या राज्यांचा दौरा केलेला होता. त्या यात्रेचा फायदा काँग्रेसला कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये सुद्धा झालेला होता. आणि आता लोकसभेची निवडणूक जवळ येते, या निवडणुकीत काँग्रेसकडं पुन्हा एकदा देशभरातल्या नागरिकांनी आकर्षित व्हावं, युवकांनी आकर्षित व्हावं, यासाठी राहुल गांधी जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते राहुल गांधी आता प्रत्यक्ष मैदानात उतरलेले आहेत आणि त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा ही सुरू केलेली आहे. या संदर्भातलं एक महत्त्वाचं वृत्त काल आमच्या नवशक्ती या वर्तमान पत्रानं प्रसिद्ध केलं होतं. आणि अजून एक महत्त्वाची बातमी त्यांनी ही केली होती की मुंबईमध्ये उष्णतेत प्रचंड मोठ्या पद्धतीनं वाढ झालेली आहे, तिथं तापमानाचा पारा हा 33 अंशांवरती मुंबईत पोहोचलेला आहे, असं एक महत्त्वाचं वृत्त नवशक्तीनं काल प्रसिद्ध केलं. अशा पद्धतीनं जी प्रुडंट वृत्तसमूहाची ही चारही वर्तमानपत्रं आहेत त्यांच्या फ्रंट पेजवरती ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्यांचा आढावा अगदी विस्तृत पद्धतीनं आपण घेतलेला आहे. आमची ही सगळी वर्तमानपत्रं आणि आमच्या वाहिन्या तुम्हाला प्रुडंट प्लस या ॲपवरती वाचायला मिळतील. ते ॲप तुम्ही लगेच डाउनलोड करा, वर्तमानपत्र वाचा आणि आमची सगळी चॅनल्स बघा. अशाच पद्धतीनं या कार्यक्रमात नव्या बातम्या, वेगळ्या बातम्यांसह आपण रोज भेटत राहू. पाहत रहा आजचा फ्रंट पेज. धन्यवाद.